आज लय म्हणजे लय विचित्र घटना घडली. दुःख तो भाऊजींचा मित्र म्हणजे जवळचाच 2 वर्ष एकत्रित राहिले होते ते. भाऊजींनी तर स्वयंपाक केलता हो का, मी बेसन केलं, भाकरी हो का एवढ्या राहिल्या त्या. मला पण काय जेवस वाटेना, कोण जेवली नाही ती, त्यामुळे मला पण जेवस वाटेना. मी भाकरी करत होती आणि ह्यांना होईल तसं ताईला जेवाय वाढ म्हणलं, सगळे जेवले ती. भाऊजींनी तर अर्धी सुद्धा आज भाकर खाल्ली नाही. दुपारी नेते तर जनावर मागं, आज तिकडं गेल्यामुळं जनावरं शेळ्या म्हशी समध्या घरीच होत्या. सगळं काम रोज ताईन भाऊजी करते ती, दिवस मावताना दूध ही काढते ती, दूध शेळ्या ही मिळवते ती. आज सगळं मी करू लागितल्यानंतर उशीर झाला स्वयंपाकाला. मी आतमध्ये करत होती आणि ताईला वाढायला लावलं जेवायला. लय म्हणजे लय वाईट घडलं. तरुण वयात एवढ्या समजा आपलं कुटुंब उद्ध्वस्त होणं लय विचित्र आहे. एवढ्या कुटुंबाला सोडून जायचं आणि ती काय वेळ काय सांगून येत नसती. ॲक्सिडेंट फक्त. विहीर होती त्यांच्या दाराच्या किती हे कासराभर अंतरावरच घरापासून विहीर होती त्यांची. जुनी लय जुनी, म्हणजे ह्यांनी भाऊजीनीच आल्यापासून सांगितलेलं ते लय जुनी होती विहीर त्यांची. आणि त्या विहिरीत 3 वर्ष त्यांची मोटर बंद होती, चालूच होत नव्हती, बंदच होती ती मोटर. आज त्यांच्या मनात काय झालं, काय वाटलं त्यांच्या मनाला, आपण आज मोटर चालू करूया. कोण अजून दोघं जण गेलती साईडनं उभा होती आणि ती स्वतः उतरलं विहिरीत. आणि काय अडकले काय की त्या फुटबॉलपाशी घाण बिन अडकली काय की म्हणून ती मोटर हलवाय म्हणून त्या मोटरजवळ गेलं. जुनं बांधकाम असल्यामुळं काहीतरी अचानकच त्यांच्या अंगावर ढासळलं, म्हणजे डायरेक्ट डोक्यातच इथं मार लागला, अचानकच जीव गेला. लहान लहान मुलं आहेत 2, आई वडील, त्यांना किती वाईट वाटत असेल. आपल्याला एवढं वाईट वाटतंय. भाऊजीला तर भाऊजी म्हणतात आम्ही 2 वर्ष एकत्रित राहिलो होतो, एका ताटात जेवलो होतो. त्यांच्या कुटुंबावर काय वेळ आली असेल, तशी वेळ कुणावरच येऊ नये. आम्हाला पण असं आमच्या आत्या जाऊन पण अजून वर्ष झालं नाही. ती वेळ काय असती मला आमच्या आत्या गेल्यापासून साक्षात जाणवते. हे एवढं माझं जेवण राहिलंय, मला जेवण सुद्धा करण्याची इच्छा नाही आता. थोडंसं खाल्लं, काय करायचं. ती वेळ म्हणजे खूप ही असते, दुःखाची असते, ती जाणवू सुद्धा वाटत नाही. त्यावेळेस त्यांच्या तिथं कसं असेल ते अनुभवलं तरी मला इथं अंगावर काटं फुटतात आहे. कारण मी आत्या, आमच्या जवळच्या आत्या ह्या वेळेतून मी गेली या, आणि पहिलीच घटना माझ्या जवळची अशी आत्या बाबतीत घडली. त्यामुळे दुसऱ्या कोणा बाबतीत मला असा विचार सुद्धा करू वाटत नाही.
कधी कुणाला काय होईल चालता बोलता त्याची कल्पनासुद्धा होत नाही. की असं वाटत नाही की आपण आता हाय ह्या माणसात आणि आपण पुन्हा असेल का नसेल. असं कुणाचं काय झालं ना, मला माझ्याबद्दल लय विचार येत होता मनात. मी आता बोलते इथं, पुन्हा मी असेल का नसेल, ह्या दुनियेत असेल का नसेल, ह्या घरात असेल का नसेल. आणि वेळ काय सांगून येत नाही की होय बाबा ह्याचं वय नाही अजून, ह्याला थोडे दिवस राहू देऊया. देव असा म्हणत नाही. आणि त्याला एक निमित्त लागतं. व्हायचं त्या वेळेलाच होतं. काय बी कुठली दुःखाची गोष्ट असू द्या, कुठली आनंदाची गोष्ट असू द्या. मला तर आज कसं करमनाच झालंय. दुपारपासून जे समजलंय का नाही, भाऊजी तर आमचं असं नुसतं शांत बसलो. दुपारपासून असं फोन येत होतं त्यांच्या मित्रांचं सोलापूरवरून, त्यांचं मित्र पण आलतं. इथून थोड्या अंतरावर हाय गाव, हे आता जे एक्सपायर झालं त्यांचं मित्र, त्यांचं पण पिलीव गाव आहे. ह्यांनी गेलं तर ताईला दवाखान्यात घेऊन, ताईच्या पण पोटात दुखत होतं. पुन्हा तिथून आलं का मग पुन्हा दोघंजण भाऊ भाऊ गेले. पुन्हा जनावरांचं बघितलं मी, मोरगास घातला म्हशीसनी. दुपारचं सोडून जायचं होतं आज रात्री, काल रात्रभर दारं धरली होती म्हणून बांधली होती, सकाळची दुपारनं सोडून जायचं होतं. तोपर्यंत ही घटना कानावर आली. ह्यांनी तर सांगत होतं, भाऊजी तर गेल्या गेल्या रडायला. अहो शेवटी आपण म्हणतो दोन क्षणभर नुसतं आपला एक दिवस जरी आपण त्या माणसासोबत बोललो असलो तरी आपल्या मनात ध्यानात तीच गोष्ट येते, आपण त्या व्यक्तीसोबत ही ही संवाद केलता, आपण असं असं बोललो होतो, त्यावेळेस कसं होतं ते. आणि ती तर 2 वर्ष राहिली होती एकत्रित. ती कुठं तिकडं महेंदरगीला होती शाळेला, DEdला, हॉस्टेलला एकत्रित राहिलेली, केलेली, जेवल्यालं खाल्लेलं. आता काय किती जरी आपण म्हणलो, किती जरी तरमळलो, गेलेला माणूस काय येत नाही. अनुभव आहेच की आपल्याला आता. लय वाटतं काय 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 काय. मला विचार केला का अंगावर काटा येतोय. मला कुठं कुणाची जरी घटना, आजारी जरी कोणी एकदम असं हाय म्हणून समजलं तरी माझ्या अंगावर काटा येतो. आणि त्यातले त्यात मी पण ती जी दिघंचीत का नाही अंड्याचा व्यापार करत होतं. म्हणजे आता आपल्यासारखी माणसं म्हणजे घरची देशी अंडी असेल तर विकाय जायची, ती अंडी ती विकत घ्यायचं. जर बाजारात दिघंचीचे असायचं, आटपाडीचे असायचं. आणि दिघंची तर असं हायवेकडेला स्टँडपाशीच असायचं टेम्पो घेऊन. आणि मी त्यांना भरपूर वेळा बघितलं होतं की होय बाबा, मी पण त्यांना बघितलं नाही. आणि आमच्यासोबत ह्यांच्यासोबत ही बोललेलं मी सोबत असताना ही असंच मनात येतं, ध्यानात येतं. आता काय नाही, फक्त त्यांच्या कुटुंबाला ह्यातनं सावरायचं, ईश्वर बळ देऊ एवढीच प्रार्थना करते मी. का तर ह्यातनं सावरायचं लय मुश्किल आहे. जाणारं गेलं अचानक गुडुपकनं, पण मागच्या लेकरांचा, त्या बायकोचा काय किलबिलाट उठला असेल, विचारसुद्धा करवत नाही मला तर. एवढ्या तरुण वयात आपला साथीदार आपली साथ सोडून जातो म्हणजे काय? अशी वेळ कुणावर येऊ नये. जाणार तर गेलंच की हो, ती पण आपल्या हसत्या खेळत्या परिवारातनं उठून गेलं, त्याचं पण वाईट वाटतंयच की. पण ही मागची माणसं कशी जगतेली? ती लहान लहान बाळं, दोन लहान चिमुरडी होती बारकी बारकी. जे भाऊजी यांनी सांगत होतं बारकी पोर आहे ती, बघूच तर वाटलं नाही. त्यांची मालकीन, आई वडील, भाऊ, समद्यांचा नुसता किलबिलाट उठला होता. लय म्हणजे लय ही घटना दुःखाची घटना कोणाच्या घरात घडू नये असं मला तर वाटतं. पण ती म्हणते तीच की जन्म घेतलाय म्हणल्यावर मृत्यू ही आहेच. मला वाटतं जन्माला किती पण यावं पण मृत्यू नसू नये. जन्माला येतं त्यावेळेस किती आनंद असतो घरात की लहान बाळ आपल्या जन्माला आले. पण तीच मोठं होऊन का होईना आपल्या डोळ्यासमोर आईवडिलांच्याही मोठं होऊन जर त्यांच्यासमोरच मृत्यू झाला कसं वाटत असेल? त्या आईवडिलांवर काय वेळ आली असेल? खरं मेन म्हणजे लहानाचं मोठं ह्या हातात केलेलं असतं त्यांनी. आईवडिलांचं प्रत्येक मुलं तर बघते तीच निधन, पण अशी भरपूर आहे ती अशी पण आईवडील की त्यांना स्वतःच्या डोळ्यानं त्यांच्या मुलाचं बघावं लागतं. खरं मला राहून राहून वाटतं की ही वेळ तेवढी नसू नये. देवानं प्रत्येकाच्या आयुष्यातली एवढी वेळ टाळावी. हसतं खेळतं कुटुंब हा येऊ द्या ना वेळ आली तर त्यांचं काहीतरी वय वयस्कर वय झालं, आजी झाली, आजोबा झाली, नातवंड आली, मग झाली ना म्हातारी, मग नंतर मरण आलं तरी एवढं काय वाटत नाही. किंवा आजारी असून अचानक जर बोलत चालत ही वयाचं म्हणलं नको नको वाटतं. त्यांच्या कुटुंबाबद्दल जर विचार, त्याच्या कुटुंबातली तर मी कोण बघितली नाही ती, पण अशीच चित्र म्हणून माझ्या डोळ्यासमोर उभा राहते ती की हा असं झालं असेल, तसं झालं असेल, त्या ठिकाणी कसं चालू असेल, त्यांच्या मनावर काय बेतत असेल, त्यांच्या मनात काय काय प्रश्न येत असतील. ती वेळ तेवढी देवानं कुणावर आणू नये. आणि अजून पण मला राहून राहून एवढंच वाटतं की त्यांना, त्यांच्या कुटुंबाला देव ह्यातनं सावरायची ताकद देऊ द्या.